राज्य सरकारने मांडलेला अर्थसंकल्प देशातील नागरिकांना समाधान देणारा आहे, प्रतापराव जाधव. केंद्रीय राज्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर प्रतापराव जाधव हे आज पहिल्यांदाच बुलढाण्यात आले. यावेळी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांसह नागरिकांनी बुलढाण्यातील त्रिशरण चौक पुष्पवृष्टी करत जाधव यांचे जंगी स्वागत केले. त्रिशरण चौकातील आई जगदंबेच्या मातेच्या मंदिरावर जात आरती करून जाधव आई जगदंबेच्या चरणी नतमस्तक झाले. यानंतर आमदार संजय गायकवाड यांनी खासदार प्रतापराव जाधव यांचे पुष्पहार घालून पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. तर पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी मोटरसायकल रॅली काढत मंत्री जाधव यांचं स्वागत केलंय. खरं म्हणजे बुलढाणाकरांनी चार वेळेस मला भरभरून प्रेम दिलंय, पुढच्या काळात माझ्या हातून चांगली कामे होतील अशा शुभेच्छा दिल्या आहेत. शरद पवार अनेक क्रिकेट संस्थेचे अध्यक्ष राहिलेले आहेत, त्यांचा अभ्यास चांगला आहे. विराट कोहली असेल, रोहित शर्मा हे दोन्हीही खेळाडू महान आहेत. एक क्रिकेटप्रेमी म्हणून त्यांचा खेळाचा आनंद पुढच्या काळातही आम्हाला बघायला मिळावा. त्यांच्या निर्णयामुळे अनेक क्रिकेट प्रेमी चाहते नाराज झालेले आहेत. विरोधी पक्षाचे काम टीका करत असतात. यावेळी सादर झालेल्या बजेट लोकांना, देशातील नागरिकांना समाधान देणारा आहे. महिलांसाठी पंधराशे रुपये देणारी योजना जाहीर झाली. शेतकऱ्यांच्या थकीत वीज बिल माफ करण्यात आलं. चारी बाजूनी शेतकऱ्यांना असेल, महिलांना असेल, युवकांना असेल, आमचं सरकार काम करण्याचा प्रयत्न करत आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी मंत्री प्रतापराव जाधव यांनी दिली आहे.
हातून हा सत्कार संपन्न होतो आहे. परत तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही सुद्धा तुमच्या टाळ्याच्या गजरात या सत्कारामध्ये सहभागी व्हावं.
अधिकाऱ्यांच्या वतीने आपला नागरी सत्कार करण्यात आला, काय भावना आहे?
खरं म्हणजे बुलढाणेकर असतील, बुलढाणा जिल्ह्यातील तमाम जनता असतील, मतदार बांधव असतील, यांनी भरभरून मागच्या चारही निवडणुकीमध्ये माझ्यावर प्रेम केलं. आज बुलढाणा शहराच्या वतीनं नागरी सत्कार या ठिकाणी आयोजित केला होता. जिल्ह्यातील आणि शहरातील सर्व नागरिकांनी या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी येऊन म्हणजे माझी गावामध्ये मोठी प्रोसेशन मिरवणूक झाली. या ठिकाणी सुद्धा लोक बरेच वेळ या ठिकाणी थांबले, त्यांनी स्वागत केलं आणि पुढच्या माझ्या हातून चांगली कामं व्हावी, चांगली कारकीर्द जावीत याबद्दल शुभेच्छा सुद्धा दिल्या.
हो, आयुर्वेदिक काही संकल्पना करणार जिल्ह्यात तिथं एम आर I centre
हा हे बघा, या जिल्ह्यामध्ये एम आर आय असेल, सिटी स्कॅन असेल, डायलिसिस सेंटर असतील, याची कुठलीही कमतरता राहणार नाही. आता मेडिकल कॉलेज आपल्या इथं सुरू होते, म्हणजे सर्वच्या सर्व इन्स्ट्रुमेंट या ठिकाणी त्या राहतील आणि जिल्ह्यातल्या गोरगरीब सर्वसामान्य नागरिकांच्या सर्व प्रकारच्या तपासण्या, सर्व प्रकारचे उपचार आता आपल्या बुलढाण्यात होतील. कोणालाही औरंगाबाद, अकोला, जळगाव मोठ्या शहरा ठिकाणी जाण्याची पाळी येणार नाही.
हो,
कधीपर्यंत आयुर्वेद महाविद्यालय बुलढाण्यामध्ये होऊ शकते, काय अंदाज आहे?
हे बघा, थोडासा तुमचा गैरसमज होतो. ते आयुर्वेदिक महाविद्यालय नाही, ते आयुर्वेदिक हॉस्पिटल आहे. पन्नास बेडचं आधुनिक हॉस्पिटल, केंद्र सरकारची ती स्कीम आहे. ते आपण विशेष बाब करून एक पहिलं काम म्हणून केलेलं आहे. आणि आयुर्वेदिक महाविद्यालयासाठी जे निकष असतात त्याच्यासाठी सुद्धा मी पत्र दिलेलं आहे. ते निकषाची जर पूर्तता झाला तर तेही सुद्धा लवकरात लवकर आपण करू.
भाऊ, जिल्ह्यामध्ये
शर्माने टी ट्वेंटी मधून निवृत्ती घेतली. शरद पवारांनी म्हणते त्यांनी जो निर्णय घेतला तो योग्य वेळी निर्णय घेतलेला असं शरद पवार म्हणतात.
आता शरद पवार हे क्रिकेटच्या अनेक संस्थांचे, असोसिएशनचे अध्यक्ष राहिलेले आहेत. त्यांचा अभ्यास त्याबद्दल जास्त आहे. पण एक प्रेक्षक म्हणून मी सातत्यानं या दोन्ही खेळाडूकडे मी पाहत आलो. विराट कोहली असेल, रोहित शर्मा असेल, हे दोन्ही खेळाडू आपल्या देशाचे महान खेळाडू त्या ठिकाणी होऊन गेलेले होते. आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की आणखीनही त्यांच्या खेळाचा आनंद पुढच्या काळामध्ये सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी लुटायला मिळाला हवा, पाहायला मिळावा. आणि म्हणून माझं मत तरी आहे की बा त्याच्यासाठी सगळे त्यांचे चाहते खूप आहेत आणि त्यांच्या या निर्णयामुळं अनेक तरुण, अनेक क्रिकेटप्रेमी नक्की नाराज झाले.
राजकीय निवृत्ती.